नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra वर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या दोन नेत्यांचं पॉलिटिकल बार्गेनिंग म्हणजे त्यांची बार्गेनिंग पॉवर ही वाढलेली आहे. ते दोन नेते म्हणजे दोन वेगवेगळ्या आघाड्यांमधनं आहे. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख यांची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे महायुतीमध्ये, कारण लोकसभेच्या 7 जागा त्यांनी जिंकून आणल्या, 15 जागा लढवल्या होत्या. शरद पवार यांची महाविकास आघाडीमध्ये बार्गेनिंग पॉवर वाढली आहे, कारण त्यांनी 10 जागा लढवल्या आणि 8 जागा त्यांनी जिंकून आणल्या आणि त्यांचा स्ट्राईक रेट हा 80 आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः 100-100 जागा दोन्ही पक्ष मागणार आहेत. या राजकीय नेत्यांचं कर्तृत्व त्यांनी आपापल्या उमेदवारांसाठी खर्ची घातलं. शरद पवारांची किमया महाविकास आघाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, तर साधारणतः 28 जागा लढवून सुद्धा भाजपला 9 जागा जिंकता आल्या. त्या अर्थानं शिंदेची पॉवर ही महायुतीमध्ये वाढलेली आहे. पण जेव्हा मोठ्या पक्षापेक्षा छोट्या पक्षाची पॉवर जेव्हा वाढते तेव्हा ती इतर घटक पक्षांसाठी डोकेदुखी सुद्धा ठरते आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा किती पाहिजे यापेक्षा त्या जागा त्यांना किती मिळतील हाही मोठा प्रश्न आहे. यावर आपण चर्चा करतोय. सकाळचे माजी संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार आणि वृत्तवाहिन्यांचे साठी सुद्धा Maharashtra मध्ये वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांसाठी, न्यूज चॅनलसाठी ज्यांनी अत्यंत मोठ्या पदावरती काम केले असे आमचे मित्र संजय वरकड. मी खूप स्वागत करतो संजयजी आपलं Max Maharashtra वर.
नमस्कार.
कसं पाहता आपण, कारण मी जी काही प्रस्तावना केली आपल्या चर्चेची त्यातनं तुम्हाला लक्षात आलं असेल की या दोन नेत्यांची बार्गेनिंग पॉवर वाढलेली आहे. शिंदेची महायुतीमध्ये तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची ही बार्गेनिंग पॉवर वाढून सुद्धा त्यांच्या पदरात तेवढ्या जागा मिळतील का, काय वाटतं आपल्याला?
यामध्ये दोन गोष्टींमध्ये फरक करावा लागेल. एक तर महायुतीमध्ये अत्यंत वेगळं असं चित्र आहे आणि महाविकास आघाडीमधलं चित्र थोडंसं वेगळं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं खोलात गेल्यानंतर आपण जे विधान केलं ते आपल्या लक्षात येईल. एकतर महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांना बार्गेनिंग करण्याची फार गरज पडणार नाही असं मला वैयक्तिक पातळीवर वाटतं, कारण काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीमध्ये सामील करण्यामध्ये शरद पवारांची राष्ट्रीय स्तरावरची भूमिका आहे ती अत्यंत महत्वाची ठरली होती.
बरोबर,
नंबर 2 म्हणजे जेव्हा लोकसभेचे जागा वाटप झालं त्यावेळेस शरद पवारांनी कुठल्याही प्रकारचा अट्टहास केला नाही की अमुकच जागा पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेसने. त्यांनी अत्यंत निमूटपणे अत्यंत कमी जागा, 10 जागा त्यांनी घेतल्या आणि त्याच्यावरती त्यांनी लक्ष केंद्रित करून त्या सगळ्या जागांवरती आपले उमेदवार कसे विजयी होतील याविषयीची रणनीती ते आखत राहिले. आणि स्वतःची कन्या जिचं राजकीय भवितव्य पणाला लागलं होतं सुप्रिया सुळेंचं, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा कमी वेळ राहून असा त्यांचा दावा केला जातो. आणि सुप्रिया सुळेंनी आणि प्रसारमाध्यमांनी पण बघितलेलं आहे की त्यांनी सोलापूर असेल, माढा असेल, शिरूर असेल, सातारा असेल, बाकी सगळ्या मतदारसंघामध्ये सुद्धा शरद पवारांनी त्यांचे डावपेच खेळायला सुरुवात केलेली होती. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये थोडंसं चित्र वेगळं आहे. त्यांनी आत्ताच असं विधानही केलेलं आहे की शिवसेनेला त्यांनी थोडासा सैल हात दिला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि शिवसेनेला म्हणजे जेव्हा ती शिवसेना फुटलेली होती, राष्ट्रवादी काँग्रेस पण प्रचंड प्रमाणात फुटलेलं होतं, त्यावेळेस काँग्रेस पक्षाने अत्यंत महत्वाची भूमिका Maharashtra त घेतली होती की जागा वाटप करताना काँग्रेसने सुद्धा सांगलीची जागा जर वगळली तर Maharashtra मध्ये इतर कुठं फार महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच वगैरे झालेली नाही. आता जेव्हा घोडा मैदान विधानसभेचं येतं त्यावेळेस आपण महाविकास आघाडीचाच मुद्दा आधी क्लिअर करू. तर असं असतं की प्रत्येक पक्षाचे लोकसभेमध्ये जे उमेदवार असतात इच्छुक, म्हणजे विधानसभेचे ते लोकसभेमध्ये झटलेले असतात आणि त्या प्रत्येकाला आशा असते की ही जागा आपल्याला सुटेल. त्यामुळं जागांचे दावे करताना जवळपास प्रत्येक पक्ष इतके दावे करतो की 288 पेक्षा Maharashtra मध्ये 400 वगैरे काही जागांवर निवडणुका होत आहेत का Maharashtra मध्ये, असं आपल्याला वाटू शकतं आणि ते स्वाभाविक आहे. परंतु अखेर जेव्हा पक्ष एकत्र म्हणून बसतात तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षांचे महत्वाचे नेते बसतात त्यावेळेस काही अशा जागा असतात की जिथं बॉटल नेक ज्याला आपण म्हणतो की जिथं खूप अटीतटीची संघर्ष होतो जागा सोडून घेण्यासाठी, अशा काही जागा महायुतीमध्ये पण असतील आणि त्या काही जागा महाविकास आघाडीमध्ये पण असेल. मग येतो संख्येचा प्रश्न. संख्येचा प्रश्न हा नंतर येतो, कारण मग कोणी किती जागा लढवायच्या आणि किती जागांवरती काय करायचं, म्हणजे त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिटिंग आमदारांचा तर विषय संपलेलाच आहे. आता आपण जेव्हा सिटिंग आमदारांचा विषय म्हणतो तेव्हा 288 हे सिटिंग आमदार आहे, त्यामुळे कोणाच्या पारड्यात किती आमदार आत्ता आहेत सिटिंग आमदार, मग तिथं काही असं घडलेलं आहे का त्या आमदाराचं तिकीट, जसं खासदारांच्या तिकिटाच्या बाबतीमध्ये काही वेळेस पुनर्विचार करावा लागला, अशा किती जागा आहेत की त्यामध्ये बदल करण्याची गरज आहे, त्या जागा एकदा बॉट हे केल्या जातील. आता याच्यामध्ये सगळ्यात मी जसं म्हणतो की महाविकास आघाडीला मैदान खुलं आहे सगळं, कारण काँग्रेसचे पण आमदार कमीच होते मागच्या निवडणुकीमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे जे काही आमदार होते ते परत गेलेले आहेत सगळे तिकडे सोडून. आता ते परत येतील की नाही हे आपल्याला माहित नाही. त्यामुळं त्यांना जागा वाटप करताना साधारणपणे जिथं जे जिंकले होते पण आमदार सोडून गेला त्या जागा महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार क्लेम करतील, तर तिथं काँग्रेस काय भूमिका घेते हा आपल्याला तिथं विचार करावा लागेल. नंबर 2 म्हणजे तिथून आमदार सोडून गेला त्यामुळे तो तुमच्याकडे दावा तुम्ही करू शकत नाही. असं जर काँग्रेसने दावा केला आणि काँग्रेसचा जर उमेदवार तिथं प्रबळ दुसऱ्या क्रमांकावर असेल आणि तो फार मार्जिनली वोटनी कमी वोटनी जर पडलेला असेल मागच्या निवडणुकीमध्ये, तर या दोन्ही पक्षांना काँग्रेसचा तिथं विचार करावा लागेल. हे झालं महाविकास आघाडीचं गणित. आता हे गणित जुळवताना काही उमेदवार असे असतात की ते मैदानामध्ये असलेच पाहिजे, की ते जर विधानसभेच्या निवडणूक रिंगणात नसतील तर त्याची राज्यभरामध्ये चर्चा होते. त्यामुळं असे काही उमेदवार असतात की त्यांच्यासाठी जागा सोडून घेतल्या जातात. त्यामुळे या सगळ्याची गोळाबेरीज करून जागा वाटपाचं गणित सगळं ठरत असतात मनोजराव. पण आता महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण जो प्रस्तावना केलेली आहे त्या प्रस्तावनेमध्ये मी आता महायुतीकडे येतो आणि नंतर आपण त्या प्रस्तावनेच्या उत्तराकडे जाऊ. दुसरा मुद्दा येतो तो येतो महायुतीचा. तर महायुतीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला प्रचंड बॅकफुटवर जावं लागणार आहे या सगळ्या Maharashtra च्या राजकारणामध्ये. त्याचं मुख्य कारण असं आहे की भारतीय जनता पक्ष सर्वाधिक जागा लढवून सिंगल डिजिटमध्ये आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांचे जे कर्ते धर्ते आहेत, नेते आहेत, ज्यांच्या हातामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि त्या सरकारची धुरा केंद्रातल्या शक्तीने सोपवलेली आहे, असे devendra fadnavis यांनी स्वतःच आपली जबाबदारी इथून मुक्त करा आणि मला निवडणूकच्या मैदानामध्ये मोकळं सोडा अशी जी आर्जव घातलेली आहे त्यांना ते काही अजून प्रतिसाद मिळालेला नाही. परंतु इथे बॅकफुटर यासाठी जावं लागणार आहे की जे आलेले आमदार आहेत त्यांच्या जर तुम्ही उमेदवारी कापत बसले तर मग ते आले कशासाठी होते इकडं, असा सगळ्यात महत्वाचा विषय mahayuti समोर असणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला आता या जागा सोडून देण्याची जवळपास वेळ आली. 90% तरी जागा त्यांना सोडाव्या लागतील, कारण 5-10% ते दावा करू शकतात की वेगवेगळ्या पद्धतीने जसं महाविकास आघाडीमध्ये आहे तसंच महायुतीमध्ये पण असं होऊ शकतं की जरी आमदार तुमच्याकडे असला आणि जागा तुमची असली तरी आपण त्याला विधान परिषदेवर ऍडजस्ट करू, बाकी सगळे गणित, विजयाचं गणित महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींची चर्चा अंतर्गत पातळीवर त्यांच्यामध्ये होत राहील.
अगदी
पण हे अतिशय क्लिष्ट असं आव्हान मला असं वाटतं महाविकास आघाडीपेक्षा सुद्धा mahayuti समोर आणि विशेषतः भारतीय जनता पक्षासमोर प्रचंड आव्हान आहे. कारण शिवसेनेसमोर बार्गेनिंग करताना तुम्ही 117 आणि 171 जागा 288 पैकी 4-4 जागांसाठी तुमचे दोन पक्षात वाद झालेले. आता दोन पक्षांना तुम्ही सोबत घेतलेले, त्याच्यामध्ये अजित पवारांना आता लोकसभेला जरी 4 जागांवर तुम्ही थांबवलेलं असलं तरी येत्या विधानसभेमध्ये तुम्हाला त्यांना कशा पद्धतीनं सोबत घ्यायला, सुनेत्रा पवार राज्यसभेवर गेल्या त्यांना तुम्ही थांबवू शकले नाही. आता तुम्हाला पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवायचे अशी भाषा आली, मग पंकजा मुंडे विधानसभेच्या बॅटलमध्ये असणार आहेत का नाही, असे वेगवेगळे प्रश्न mahayuti समोर आणि विशेषतः devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन हे Maharashtra मध्ये जे त्यांच्या हातात सूत्र आहे भाजपची, त्यांच्याकडे त्यांच्यासमोर उभे राहिलेले आहेत.
अगदी. जर आपण आता संपूर्ण आकडेवारीचा जर विचार केला तर काही आकडेवारी मी प्रेक्षकांसमोर ठेवतो. महायुतीमध्ये 15 जागा शिवसेनेनं लढवल्या शिंदे गटानं आणि त्यांना 7 जागा मिळाल्या, त्यांनी जिंकून आणल्या. आणि 28 जागांवरती जागा लढवल्या भाजपनं आणि त्यांना 9 जागा मिळाल्या. सर्वात मोठा फटका हा भाजपला बसलाय. आणि 4 जागांवर निवडणूक लढवली अजित पवारांना, ज्यांच्या पक्षाला केवळ 1 जागा रायगडची मिळाली सुनील तटकरे यांची. आणि त्यांनी 80 ते 90 जागांचं आश्वासन महायुतीमध्ये सहभागी होताना आम्हाला भाजपनं दिलं असं म्हटलं होतं, कारण त्यांना बेसिकली भाजपनं आणलं होतं. devendra fadnavis स्वतःच म्हणाले की मी तो पक्ष फोडून त्यांना इथे आणलं. सो भाजपच्या वरिष्ठांनी अजित पवारांना आणलं कारण त्यावेळेला शिंदेची ताकद कमी झाली आहे आणि ते जास्त जागा जिंकून आणू शकणार नाही Maharashtra मध्ये, असा त्यांचा कयास होता आणि म्हणून त्यांचे उमेदवारही बदलवले गेले. पण आधार सर्वात जास्त त्यांनीच दिला आणि एनडीएतला तो चौथा मोठा घटक पक्ष ठरलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये 10 जागा लढवल्या शरद पवारांनी आणि त्यांना 8 जागा मिळाल्या. 21 म्हणजे सर्वात जास्त जागा उद्धव ठाकरेंनी लढवल्या, त्यांचीही परिस्थिती भाजप सारखीच झाली, त्यांना 9 जागा जिंकून आणता आल्या आणि त्यांच्या संदर्भातली सहानुभूतीचा फॅक्टर हा त्यांना काही अंशी कामी आला. पण तो खूप मोठा सहानुभूतीचा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा जो काही फॅक्टर बोलला जात होता तो काही इथे फारसा यशस्वी होताना दिसला नाही. पण जसा शरद पवारांचा लोकसभेतला 80% स्ट्राईक रेट आहे तसाच तो काँग्रेसचा आहे, कारण 17 जागा लढून 13 जागा त्यांना मिळाल्या आणि विदर्भामध्ये तर त्यांनी मोठं खातं उघडलं. लोकसभेच्या निवडणुकीत कायम पूर्वी काँग्रेसला मोठ्या जागा मिळायच्या, त्या त्यांना याही वेळेला मिळालेल्या आहे. एक फॉर्म्युला साधारणतः व्हायरल झालेला, म्हणजे तो काही खरा नसावा, सूत्रांकडून आलेली माहिती आहे की महाविकास आघाडीची एक बैठक झाली. खरं तर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कोणती प्राथमिक बैठक झाली नसल्याची माहिती आहे. उलट जी जागा वाटपावरून रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते ती महायुतीमध्ये पाहायला मिळते, कारण अजित पवारांनी आपल्या पहिल्या संसदीय बैठकीमध्ये पक्षाच्या chhagan bhujbal यांनी 80 ते 90 जागांचा उल्लेख केला आणि त्यावरून मग मोठा भाऊ निसंशय भाजपच असल्याचं devendra fadnaviसांनी सांगितलं आणि fadnavis ही म्हणाले की घटक पक्षांचं आम्ही समाधान करू आणि सन्मानजनक जागा त्यांना मिळतील. अजित पवारांनी जसा उल्लेख केला म्हणजे छगन भुजबळांनी, तसाच रामदास कदम यांनी वर्धापन दिनामध्ये शिवसेनेच्या त्यांनीही उल्लेख केला, 100 जागांचा उल्लेख केला आणि खूप काही वेगवेगळे ते बोलले आणि त्यानंतर वाहिनींना मुलाखत देताना सुद्धा त्यांनी आणखी काही वेगळे स्टेटमेंट केलेले आहे. पण आज तुम्हाला सांगतो की शरद पवारांनी जे 8 खासदार निवडून आणले त्यांची पुण्यामध्ये बैठक झाली म्हणजे आणि एक मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांचा उत्साह त्यांच्या कार्यकर्त्यांचा खूप मोठा होता की 100 हत्तीचं बळ आपल्याला मिळालं असं शरद पवार म्हणाले. अत्यंत सूचक वाक्य आहे.
8 लोकसभेच्या जागा जिंकून आणल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, पक्षामध्ये 100 हत्तींचं बळ मिळालं. हे 100 हत्तींचं बळ म्हणजे 100 जागा शरद पवार यांना हव्या आहेत. शरद पवारांचं एक वाक्य आणखी चांगलं आहे, महत्वाचं आहे, म्हणजे लक्षात घेण्यासारखं आहे. ते म्हणाले की एकी राहावी म्हणून आम्ही लोकसभेमध्ये फार जागा महाविकास आघाडीकडे मागितल्या नाही, 2 पावलं आम्ही मागे हटलो आणि त्याचा फायदा सुद्धा झाला, आम्ही एकत्र होतो म्हणून आम्हाला सर्वात जास्त जागा मिळाल्या. मला हे समजावून सांगा संजयजी की शरद पवारांची जी काही पॉलिटिकल बार्गेनिंग पॉवर त्यांची वाढलेली आहे, जसं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असायचं आघाडीचं विलासराव देशमुखांच्या काळापासून आपल्याला आठवत असेल, त्यावेळी शरद पवार भलेही मुख्यमंत्रीपद घ्यायचे नाहीत पण आणि विधानसभेचं अध्यक्षपदही काँग्रेसकडेच राहायचं, पण पोर्टफोलिओ मात्र शरद पवारांकडे कायम तगडे असायचे. आता शरद पवारांची खरी खेळी ही विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल, कारण असं म्हटलं जातं की आजही राज्यामध्ये लोकसभेसारखीच परिस्थिती आहे आणि लोक भरभरून महाविकास आघाडीला मतं देतील, पण ते कितपत सत्ता स्थापन करू शकतात हे आताच आपल्याला काही सांगता येत नाही. पण शरद पवारांच्या डावपेचामुळे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजे त्यांच्यासमोर हा पेच असेल उद्धव आणि काँग्रेस समोर, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस समोर, की यांच्या पवारांच्या डावपेचाला उत्तरं कशी द्यायची आणि मैदानामध्ये स्वतःही कमी जागा जरी मिळाल्या अपेक्षेपेक्षा तरी टिकून कसं राहायचं. हे काँग्रेसची परिस्थिती तशी चांगली आहे आणि त्यांना खूपच नमतं घ्यावं लागायचं पूर्वी. काय चित्र असू शकेल?
नाही, आता याच्यामध्ये अत्यंत सुस्पष्ट असं चित्र महाविकास आघाडीमध्ये असेल असं मला वाटतं. कारण शरद पवारांनी निवडणूक झाल्यानंतर आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा असं सांगितलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कुणीही बार्गेनिंग करत बसले नाही आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी प्रमुख चेहरा म्हणून समोर आणलं होतं. त्यामुळं आता पडत्याची बाजू घेण्याची भूमिका ही उद्धव ठाकरेंनाच घ्यावी लागणार आहे. कारण त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आपण जसं उल्लेख केला की भाजपच्या नंतर सगळ्यात मोठी नामुष्की Maharashtra मध्ये झाली ती भाजपची, त्याच्यानंतर झाली मग ती उद्धव ठाकरेंच्या पक्षाची. त्यामुळं कमी जागा लढून तो स्ट्राईक रेट शरद पवारांनी ठेवला किंवा काँग्रेसने राखला, त्याच्यामुळे Maharashtra मधून भारतीय जनता पक्षाचं जे वर्चस्व राहणार होतं राष्ट्रीय राजकारणामध्ये ते संपुष्टात आणण्यासाठी किंवा ते अत्यंत म्हणजे नाममात्र करण्यामध्ये त्या दोन पक्षाच्या भूमिका तितक्याच महत्वाच्या राहिल्या, किंबहुना शिवसेनेपेक्षा ते अधिक पॉवरफुल राहिलेले आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे सुद्धा पुढच्या भावी राजकारणाच्या दृष्टीने विचार करताना अत्यंत एकटे पडलेले असताना त्यांना या दोन पक्षांनी, कारण त्यांनी भावनेत त्यावेळेस बोलून पण दाखवलं की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला त्यावेळेस की दुसऱ्या पक्षाच्या लोकांना असं वाटतं की मी पायउतार होऊ नये, पण माझ्या पक्षाच्या लोकांना वाटतं की मी इथं राहायला नको, त्यामुळे ते खूप भावनिक झाले होते. त्यामुळे आता ते थोडंसं भावनेचं राजकारण उद्धव ठाकरेंचं नेहमीच असतं. त्यामुळं जागा वाटप करताना काही महत्वाच्या गोष्टी असतील, संभाजीनगरची जागा असेल, नाशिकमधल्या काही जागा असतील, जिथं शिवसेनेचे पॉकेट आहे आणि स्ट्रॉंग होल्ड आहे, परभणी आहे, पण असे अनेक ठिकाणी की बीड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, तिथं शिवसेनेला फार असं म्हणजे स्वारस्य असणार नाही की राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे की काँग्रेस लढणार आहे तिथं, म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी लढती की काँग्रेस लढणार आहे. त्यामुळं तिथं जागा सोडायला उद्धव ठाकरे मला वाटतं की सरळ सरळ राजी होऊन जातील ते. त्यामुळं आपला आता मुद्दा येतो फक्त संख्येचा की कोण किती जागा लढवणार आहे. जसं आता चर्चा काय झाली की लोकसभेमुळं एक फार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भीती तयार झालेली की जो जास्त जागा लढवतो त्याच्या सगळ्यात कमी सीट येतात, त्यामुळे जागा जास्त मागणं हे सुद्धा आता खूप रिस्की होऊन झालेलं आहे. त्याचं अनालिसिस होतं, वोटिंग पर्सेंटेजचं अनालिसिस होतं, किती जागा लढवल्या, किती टक्के मतदान तुमच्या पाठीशी आहे, किती टक्के Maharashtra तुमच्या मागे उभा राहिला, Maharashtra तला कोणत्या घटक तुमच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला कुठल्या बूथवर जास्त मतदान मिळालं, अशा सगळ्या चर्चांना बूथ येतो आणि मग हा पक्ष कोणत्या बाजूने चालला. आता तर खरं म्हणजे विधानसभेमध्ये तर तो सगळा मुद्दा बाजूलाच पडणार आहे. असली हिंदुत्व, नकली हिंदुत्व, असली शिवसेना आणि नकली शिवसेना, हा मुद्दा मला वाटत नाही आता फार विधानसभेला चालणार आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंना एक फार सोपा झालेला आहे विधानसभेची निवडणुकीला जाताना की जास्त करून आग्रही राहायचं, परंतु वेळ प्रसंगी जागा राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला सोडून द्यायच्या. आता प्रश्न येतो इथं काँग्रेसच्या भूमिकेचा, कारण काँग्रेस जसे 13 जागा आली त्यानंतर लगेच मोठा भाऊ आणि आम्ही राष्ट्रीय राजकारणातले राष्ट्रीय पक्ष आहोत वगैरे अशी चर्चा नाना पटोलेंनी सुरू केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून काँग्रेसचा आग्रह हा जास्त थोडासा हे राहील की त्याच्यामध्ये त्याच्यातलं सोल्युशन कसे काढायचे, विशेषतः विदर्भामध्ये काही जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत, तर तिथं कसं त्यांना हाताळायचं हा सगळ्यात मोठा महाविकास आघाडी समोरचा पेच असणार आहे.
अगदी बरोबर. हां, हां,
नंबर 2, आपला जो प्रस्तावना केलेला जो मुद्दा होता की एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची बार्गेनिंग पॉवर यामुळे वाढलेली, तर भारतीय जनता पक्षाचं एक फार मोठं गणित त्याच्यामध्ये हुकलेलं दिसतं की मुंबईमध्ये एकनाथ शिंदेमुळं उद्धव ठाकरेंचा मोठा पराभव करायचा, परंतु Maharashtra च्या इतर भागामध्ये एकनाथ शिंदेंना फार मोठी बार्गेनिंग पॉवर राहणार नाही असं त्यांचं गणित होतं, पण ते मात्र हुकून गेलं त्यांचं, कारण Maharashtra च्या इतर भागातही एकनाथ शिंदेच्या पक्षाला खूप चांगले मतं मिळाले आणि त्यांच्या जागाही तुलनेनं भाजपच्या तुलनेनं तर चांगल्याच निवडून आले.
अगदी.
त्यामुळं आता एकनाथ शिंदे आपण बघतोय सरकार आल्यापासून ते कुठल्या पद्धतीने बॅकफुटवर जात नाही आणि ते म्हणतात माझी शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरेंचं नाव लावून मी या सगळ्या निवडणुकींना सामोरं जाणार आहे. त्यामुळे तो काही त्यांचा बाणा सोडायला तयार नाही आणि बॅकफुटवर जाऊन एकनाथ शिंदेबरोबर जी चर्चा करायची जी रणनीती होती किंवा त्यांना असं वाटत होतं भाजपला, ते मला असं वाटतं भाजपचं गणित तिथं पूर्णपणे फसलेलं आहे. त्यामुळे शिंदेची बार्गेनिंग पॉवर ही Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त महायुतीमध्ये राहील आणि त्यामुळं ते आता मागच्या वेळेस सर्वेचे जसं सर्वे बॉम्ब टाकण्यात आले होते असं त्यांच्यावर आरोप झालेला आहे भाजपवर. संजय शिरसाटांनी पण तो त्यांचे प्रवक्ते शिंदे गटाचे त्यांनी थेट आरोप केला होता, सर्वेमुळे आमचे अनेक ठिकाणी गणित चुकले, त्यामुळे आता आम्ही भाजपचे सर्वे आम्ही ऐकणार नाही. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या सर्वेंना तसं म्हणजे त्यांच्या पक्षात किती स्थान मिळतं आणि मग त्यांचे मित्र पक्ष किती मानतात याच्यावर सगळं अवलंबून असणार आहे. दुसरा भाजप समोर आणखीन दुसरं चॅलेंज आहे अजित पवारांचं. अजित पवारांनी पण शरद पवारांसारखंच एक सावध पवित्रा घेतलं होतं की जास्त जागा लढवायच्या, त्यातल्या त्यात बारामतीमध्ये घरातला उमेदवार द्यायचा आणि त्याच्यात तो तर पडला किंवा जिंकणार तो तर वेगळाच मुद्दा आहे, पण आणखीन जागा मागून आणखीन नामुष्की करण्यापेक्षा त्यांनी 4च जागा घेतल्या, त्याच्यातली एक जागा त्यांनी महादेव जानकरांना सोडून दिली, त्याच्यामुळे त्यांनी चिन्हावर लढवल्या 3च जागा होत्या. आता अजित पवार सुद्धा काय करतील की जवळपास आपण भारतीय जनता पक्षात सोबत आल्यामुळे आमचं काही नुकसान झाले नाही आणि राष्ट्रवादी जो पूर्वीचा होता, जो ओरिजिनल राष्ट्रवादीचं चिन्ह आम्ही आणलेलं आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस त्या जागा लढवत होती. आता तेव्हा 2 वाटेकरी होते मेजर, आता इथं 3 झाल्यामुळं थोड्याफार जागा कमी घेण्याची शक्यता आहे, परंतु काही काही जागांवर ते पण आग्रही असतील. त्याच्यामुळं ही mahayuti समोर जागा वाटपाची डोकेदुखी खूप वाढलेली आहे. अजित पवारांना जरी असं म्हणत असेल एकच जागा आली, बार्गेनिंग पॉवर वगैरे नाही, तरी त्यांना सोबत ठेवायचं असेल तर त्यांना त्यांच्या पद्धतीनेच वागावं लागेल असं मला वाटतं.
अगदी अगदी धुरंधर सगळेच नेते सर्वच पक्षामध्ये आहे, पण मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर का वाढली याचा उहापोह करत असताना तुम्हाला हे लक्षात घ्यावं लागेल की महायुतीमध्ये आल्यानंतर सर्वच गोष्टी त्यांनी भाजपच्या मनाप्रमाणे केल्या. भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व जसं जसं त्यांना सांगेल, सूचना देईल, त्या त्याप्रमाणे त्यांनी काम केलं. पण नंतरच्या काळात म्हणजे खास करून लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शिंदेंनी काही गोष्टी अजिबात भाजपच्या ऐकल्या नाही आणि मुत्सद्दीपणा दाखवला आणि मुत्सद्दीपणा दाखवून सुद्धा त्यांनी आणि उद्धव ठाकरे यांची लाट आहे असं सांगितलं जात असताना आणि शिंदेंच्या 1 ते 2 जागा जिंकून येतील असं म्हटलं जात असताना सुद्धा 9 जागा त्यांनी जिंकून आणल्या आणि त्यांनी आपली ताकद Maharashtra च्या राजकारणात दाखवून दिली. भलेही त्यांच्या विरोधामध्ये सातत्यानं चर्चा ही अशी होती की त्यांना अजिबात जागा मिळणार नाही, श्रीकांत शिंदे यांची जागा जिंकून येईल पण बाकी जागा जिंकून आणणं त्यांना खूप अवघड होईल. तरी सुद्धा 9 जागा त्यांनी, 7 जागा त्यांनी जिंकून आणल्या आणि भाजप समोर एक मोठं आव्हान महायुतीमध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आता तुम्ही म्हणताय तसं की सर्वेला अजिबात ते जुमानणार नाही, कोणत्याही सर्वेला जुमानणार नाही, स्वतःही काही फार काही सर्वे करण्याच्या फंदात ते पडणार नाही, तरी सुद्धा Maharashtra मध्ये 100 जागा लढून जास्तीत जास्त जागा जिंकून आणण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. खूप धन्यवाद संजय वरकडजी, आपण आलात, वेळ दिला मॅक्स Maharashtra मध्ये या अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर, त्यामुळे चर्चा घडवून आणता आली. ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं MaxMaharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद. पुन्हा एकदा.